AWAZ कसमादेचा.
नमस्कार. रणसंग्राम सटाणा नगरपरिषद निवडणूक 2025. सध्या निवडणुकीचं वारं सुरू झालेलं आहे. उमेदवारांना उमेदवारी पक्षांमार्फत देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण मागच्याच बातमीमध्ये बघितल्याप्रमाणे कशा उमेदवाऱ्या दिल्या गेल्या, कसे घडामोडी झाल्या, या सगळ्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्या आहेत. आपण मागचाच एक आपल्या बातमीपत्रात की सटाणा शहरातील समस्या नागरिकांनी आम्हाला पाठवा, आम्ही त्या उमेदवारांजवळ पोहोचू की ह्या गरजा आहेत आणि ते उमेदवार त्याच पद्धतीने काम करतायत का ते आपल्याला बघायला मिळणार आहेत. आपण प्रभाग क्रमांक 1 यातल्या काही यांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 1 म्हणजे मंजुळे पेट्रोल पंपापासून स्वामी समर्थ मंदिर, समित्र औषिक सोसायटी असा मोठा हा प्रभाग आहे. ही निर्गली भाग, या भागात नळाला येणारं पाणी हे अशुद्ध आणि खराब येतं. वर्षानुवर्षाची समस्या त्या प्रभागाची आहे. त्या प्रभागातील नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करून हा त्यांची समस्या सुटलेली नाहीये. त्याचबरोबर अंतर्गत रस्त्यांवर खूप मोठ्या प्रमाणात खड्डे पडतात. ते खड्डे वर्षानुवर्ष लोकांना सहन करावे लागतात. त्या खड्ड्यांवर तोडगा लगेच काढण्यात येत नाही. तिथे उमेदवार निवडून आलेला असो की प्रशासक असो तरी ती परिस्थिती तशीच असते. त्याचबरोबर कर खूप मोठ्या प्रमाणात वाढल्याने बंगला विकून भाड्याच्या खोलीत राहावं असं काही लोकांचं म्हणणं आहे. इतका मोठा कर वसूल केला जातो. त्यानंतर प्रभागामध्ये ठिकठिकाणी कॉन्क्रिटीकरणचे रस्ते करण्यात आलेले आहेत, पण ती कॉन्क्रिटीकरणचे रस्ते हे दर्जाहीन केले गेले आहेत असे लोकांचं म्हणणं आहे. काही दिवसातच कॉन्क्रिटीकरणचे रस्तेही खराब झालेले आहेत. त्यानंतर नगरपालिका काहीच सुविधा देत नाही, पण कररूपी लूट मोठ्या प्रमाणात केली जाते, ही थांबली पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे. प्रभाग क्रमांक 2 हा अभिमन्यू नगर ते चौगाव बर्डी हा मोठा परिसर. सटाणा या शहराचं राजकारण प्रभाग क्रमांक 2 मधूनच केलं जातं असं काही लोकांचं म्हणणं आहे. सगळ्यात दुर्लक्ष असा प्रभाग हा 2 मानला जातो. काही अडचणी वरील प्रमाणे कररचना, नळाला पाणी किंवा स्वच्छता. त्याचबरोबर चौगाव बर्डी म्हणजे फक्त निवडणुकीपुरती आठवण. निवडणूक आली की चौगाव बर्डी आठवते, नंतर चौगाव बर्डी या परिसरात विकासाचं देणं घेणं नाही असंही त्या लोकांचं म्हणणं आहे. नंतर चौगाव बर्डीला लोक निवडून आलेले उमेदवार विसरून जातात असे तिथे म्हटलं जातं. अंतर्गत पाण्यासाठी ड्रेनेज आवश्यक असं त्या प्रभागातली मोठी समस्या आहे. त्याचा प्रभाग क्रमांक 3 गोपाळनगर ते राधाई मंगल कार्यालय, कृषी उत्पन्न बाजार समिती, पुंडलिक नगरपर्यंत असा प्रशस्त असा मोठा प्रभाग. या प्रभागामध्ये भूमिगत गटारी नसताना कॉन्क्रिटीकरण करून शासनाची लूट केली जात आहे. उद्या भूमिगत गटारी मंजूर झाल्यावर परत कॉन्क्रिटीकरण तोडणार का हा जनतेचा मोठा प्रश्न आहे.
त्याचबरोबर ठिकठिकाणी कोटी रुपये खर्च करून ओपन स्पेसला भिंतींचं थडगं बांधण्यात आलेलं आहे, पण त्या ओपन स्पेस डेव्हलपमेंट हा विषय नाही असं तिथल्या लोकांचं म्हणणं आहे. जनतेला विचारात घेऊन काहीच काम केले जात नाही, फक्त भ्रष्टाचारासाठी काम मंजूर आणून काम केले जातं असं तिथल्या काही लोकांचं म्हणणं आहे. प्रभाग क्रमांक 4 हा शिवाजीनगर, गणपतनगर, टेलिफोन कॉलनी आणि हा मोठा असा परिसर. कॉन्क्रिटीकरणचे रस्ते केले, गटारी केव्हा करणार असा जनतेचा प्रश्न आहे. गटारीच्या वेळी कॉन्क्रिटीकरण परत फोडणार का असे लोकांचं म्हणणं आहे. खरं तर भूमिगत गटारी झाल्याशिवाय मतदानच केलं नाही पाहिजे, बहिष्कार टाकला पाहिजे असे काही लोकांचं म्हणणं आहे. जनता फक्त निवडणुकीपुरतीच आठवते, नंतर कोणीच फिरून पाहत नाही. त्या प्रभागातील काही लोकांचं म्हणणं, नुसते बोर्ड लावून पैठण्या वाटून विकास होत नाही, त्यासाठी बैठका घेऊन लोकांचे म्हणणं ऐकलं पाहिजे, लोकांच्या समस्या जाणून घेऊन प्रभागाचा विकास केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. जो निवडून येतो तो ठेकेदार होतो असं निवडणुकीचं बऱ्याच जणांनी झालेलं असल्याने त्या लोकांचं म्हणणं आहे की ते निवडून आलेल्या उमेदवारांनी ठेकेदारी नाही झाला पाहिजे, म्हणजे भ्रष्टाचाराला आळा बसेल असं त्यांचं म्हणणं आहे. प्रभाग क्रमांक 5 वन विभाग कार्यालय जिजामाता हायस्कूल ते पाठक मैदान ठगुबाई नगर असा हा मोठा परिसर. येथेही भूमिगत गटारींचा मोठा प्रश्न आहे. मतदानावर बहिष्कार टाकण्याची त्यांची तयारी सुद्धा आहे. ओपन स्पेसमध्ये स्वच्छता केली गेली पाहिजे, मात्र नगरपालिका काहीच करत नाही, त्यामुळे अनेक साथीचे आजार पसरतात असं त्या प्रभागातली अडचण आहे. वरवर स्वच्छता केली जाते फोटो काढण्यापुरती असे त्यांचं म्हणणं आहे. प्रभाग क्रमांक 6 येथे नर्मदा पार्क, वृंदावन कॉलनी, सुकरनाला, ईदगाह मैदानापर्यंत हा प्रशस्त असा मोठा असा 6 नंबरचा प्रभाग. फक्त योजनांचा धांडोरा पिटला जातो, प्रत्यक्षात गरीब जनतेपर्यंत कुठलीही योजना पोचत नाही. योजना ही मोठ्या लोकच लुटून नेतात असं त्या लोकांचं म्हणणं आहे. अनेक प्रकारच्या योजना शासनाच्या आल्यात, त्या मध्येच कुठेतरी अटकतात आणि कुठेतरी त्यांची विल्हेवाट लागते, गरीब जनतेपर्यंत त्या योजना पोचत नाही असं तिथल्या लोकांचं प्रखर असं मत आहे. स्वच्छताचा त्या प्रभागात अभाव आहे. पाण्याची व्यवस्था खूप तोडक्या प्रमाणात केली गेलेली आहे. तेथे अनेक असे अस्वच्छ परिसर खूप आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 7 यामध्ये स्वच्छता आणि जे काही लोकांनी घेऊन ठेवलेले प्लॉट आहेत, हे प्लॉट वर्षानुवर्षे पडून आहेत. तिथे मोठ्या प्रमाणात झुडपं झाडं वाढलेले आहेत, काही बाबळाची झाडं वाढले आहेत, ती काढली गेली पाहिजे. त्यामुळे खूप अस्वच्छ असा प्रभाग तो दिसून येतो. अशाच प्रकारे प्रभाग क्रमांक 7, 8, 9, 10, 11 मध्ये ह्याच समस्यांची जाणीव होते. म्हणजे समस्याग्रस्त शहर आहे, वरवर छान आणि आत पोखारलेली गंमत अशी सटाणा शहराची आहे. त्यात नदी स्वच्छ झाली पाहिजे, सगळीकडे भूमिगत गटारी झाल्या पाहिजेत, शहराजवळ पाण्याचा बंधारा बांधला गेला पाहिजे. त्या ठिकठिकाणी महिलांसाठी शौचालय झाली पाहिजेत. भ्रष्टाचार मुक्त शहर झालं पाहिजे असं लोकांचं प्रखर मत आहे की शहर हे भ्रष्टाचारयुक्त झालेलं, ते मुक्त झालं पाहिजे, हे लोकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर काही लोकांनी असं सांगितलंय की सटाणा शहरात काम चांगल्या करणाऱ्या एजन्सीला दिले गेले पाहिजे. पण सटाणा शहरातले जे काम आहेत ना, हे चांगल्या एजन्सीला दिले गेले पाहिजेत. वैयक्तिक लोकल ठेकेदार किंवा नगरसेवकच ठेकेदार होऊन कामं नाही केली गेली असं त्यांचं म्हणणं आहे. नगरसेवक ठेकेदार म्हणून काम करतात हे बंद झाले पाहिजे असे त्यांचे मत आहे. त्याच पद्धतीने जसा कामाचा किमतीचा आकडा असतो कोट्यावधीमध्ये, तसाच त्याच्या कामाचा दर्जाही झाला पाहिजे असं काही लोकांचं मत आहे. तसं काम दर्जा झालंच पाहिजे. सटाणा शहरातील रहदारी कमी करण्यासाठी अतिक्रमण काढले गेले पाहिजे. त्याला पॅरेलल रस्ता तयार केला गेला पाहिजे. रहदारी ही वळती केली गेली पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे. सटाणा शहराच्या प्रमुख रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे. रिक्षा, त्या छोटे मोठे व्यावसायिक यांची व्यवस्था दुसरीकडे करून हा रस्ता मोकळा केला गेला पाहिजे. प्रशासनाचं काम आहे, हे त्यांनी केलं पाहिजे. त्याचबरोबर पॅरलल रस्ता तयार केला पाहिजे. छोटी जी बाजारपट्टी आहे त्या बाजारपट्टीमध्ये मोठी वाहनांची व्यवस्था नाही झाली पाहिजे, तिथे छोटीच वाहनं गेली पाहिजे, मोठी वाहनं ही बाजूला फिरवली पाहिजे. नागरिकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात अडचणींना सहन करावं लागतं. त्या रस्त्याच्या बाजूने जी काही वाहनं लावली जातात तीही काढली गेली पाहिजे. अशा अनेक छोट्या मोठ्या समस्या ह्या सटाणा शहराच्या आहेत. सटाणा शहर जसं वरून सुंदर दिसतं, भिंती रंगवून सटाणा शहराचा विकास होणार नाही, फलक लावून विकास होणार नाही, पैठण्या वाटून विकास होणार नाही असं जनतेचं मत आहे. जनतेचं म्हणणं की प्रभागात मिटिंगा घ्या, लोकांचं म्हणणं ऐका, त्यांच्या समस्या जाणून घ्या आणि त्या पद्धतीने कामं करा. म्हणजे त्या कामाला काहीतरी दर्जा असेल आणि लोकांना ते काम आपलंसं वाटेल. इथे काय होतं, कुठेतरी काम मंजूर होतं आणि लोकांना न विचारता ते काम करून टाकलं जातं, पण त्या कामाची जी गरज नागरिकांना नसते तरी ते काम केलं जातं असं लोकांचं म्हणणं आहे. सटाणा शहर हे पूर्ण स्वच्छ, सुंदर आणि भ्रष्टाचार मुक्त शहर व्हावं असं नागरिकांचं म्हणणं आहे. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे सगळे प्रश्न जनता दारात येणाऱ्या उमेदवाराला विचारणार आहेत. त्यामुळे उमेदवारांनी आपलं सक्षमपणा तयार ठेवावा आणि सक्षमपणे लोकांसमोर जावं, लोकांच्या समस्या जाणून घ्याव्यात आणि सटाणा शहर लोकांच्या म्हणण्याप्रमाणे सुंदर कसं होईल याच्याकडे लक्ष द्यावं असं आम्ही आज इथून आपल्यापर्यंत जनतेचा निरोप हा उमेदवारांपर्यंत पोहोचवत आहोत. AWAZ कसमादेचा या वृत्तवाहिनीतर्फे लवकरच आम्ही प्रत्येक प्रभागातील उमेदवारांसमोर बातचीत करून समोरासमोर त्यांच्याशी चर्चा करून आणि अडचणी त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. धन्यवाद.